सैनिकांसाठी राखी हा विशेष उपक्रम आहे, जो आपल्या देशाच्या सैनिकांप्रती कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. राखी हा रक्षाबंधन सणाचा एक महत्त्वाचा भाग, जिथे बहिणी आपल्या भावांना राखी बांधतात आणि त्यांच्या संरक्षणासाठी प्रार्थना करतात. सैनिकांसाठी राखी म्हणजे सैनिकांना राख्या पाठवून त्यांच्या त्यागाचा आणि देशाच्या सेवेसाठी केलेल्या योगदानाचा सन्मान करण्याचा एक प्रयत्न. हा उपक्रम विशेषतः त्यांना भावना दाखवण्यासाठी असतो, जे आपल्या कुटुंबापासून दूर राहून देशाच्या संरक्षणासाठी अहोरात्र झटत असतात. विविध शाळा, संस्था आणि समाजातील व्यक्ती या उपक्रमामध्ये सहभाग घेतात. काही वेळा राख्यांसोबत पत्रे, शुभेच्छा संदेश, लहान भेटवस्तू देखील पाठवल्या जातात. या उपक्रमामुळे सैनिकांना देशातील लोकांचं प्रेम आणि आदर मिळतो, ज्यामुळं त्यांचं मनोबल उंचावतं. तर हा उपक्रम आत्मा मालिकच्या विद्यार्थिनींनी यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवला आहे. आत्मा मालिक माध्यमिक गुरुकुल कोकमठाण येजा विभागातील विद्यार्थिनींनी सीमेवर लढणाऱ्या आपल्या सैनिक बांधवांसाठी रक्षाबंधनाच्या निमित्तानं स्नेहपूर्वक पाठवलेल्या राख्या जम्मू काश्मीर सीमेवर पोहोचल्या. आपल्या सैनिक बांधवांनी राख्या मिळाल्यानंतर पत्र देखील पाठवलं आहे आणि हे पत्र कौतुकाचा विषय ठरला आहे. यावेळी त्या ठिकाणचे माननीय हवालदार यांनी दूरध्वनीवरून विभाग प्रमुख चव्हाण मॅडम यांच्याशी संवाद साधला.
हाँ सर, जय हिंद, ओम गुरुदेव.
जय हिंद, जय हिंद मैडम। मैं हवलदार दर्शन सिंह बोल रहा हूँ जम्मू कश्मीर आर्मी से।
हाँ जी.
जो आप लोगों ने, बच्चों ने जो राखियाँ भेजी हैं हमारी, हमें जो हम उस चीज़ की बहुत प्रशंसा करते हैं, बड़ी खुशी हुई हमें।
धन्यवाद सर.
और जब नीचे लोग हमें ऐसे याद करते हैं और हमारा सम्मान करते हैं ना, तो हमारी जो ताकत और हौसला है ना, और भी बढ़ जाता है।
ओके, <laughs> हाँ.
हाँ जी, हाँ जी.
वही तो सर.
प्लीज।
हाँ.
जी.
आपका काम इतना बड़ा है सर, आपके भरोसे पर ही हम यहाँ पर आराम से रहते हैं. तो ये हमने छोटा सा काम एक अपनी ओर से, हमारी बच्चियों की ओर से शुभेच्छाएं आपके लिए भेजी है और समय पर पहुंचे ऐसी इच्छा थी, लेकिन कुछ कारणवश शायद नहीं पहुंच पाई, लेकिन आपने उसका स्वीकार किया, इसके लिए भी आपका बहुत बहुत धन्यवाद सर.
या कामी प्राचार्य श्रीमान निरंजनजी डांगे सर यांच्या मार्गदर्शनातून सर्व शिक्षकवृंदांचं मार्गदर्शन लाभलं आहे. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी विद्यार्थिनींचं कौतुक केलं असून सैनिक बांधवांना परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.